श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कितीला मागितला?
बैल मागात्यात वीस हजाराला खाली.
का बरं?
एवढा भारी बैल बाजार खपत नाही बैल.
का ब- खपत नाही का? का खपत नाही?
पा तुमच्या लोकांनी बहिष्कार घातल्यामुळं.
कोणत्या कोणत्या लोकांनी बहिष्कार टाकला?
हा, कुरेशी समाजाने.
का?
का त्यांना अडवणूक होती, बजरंग दलवाली तर त्यांच्या गाड्या अडवत्यात सगळं त्यांचं त्याच्यामुळं
कायची अडवणूक होती? हा, त्याच्यामुळं काय? आणि मग गाड्या अडवलेला माल कुठं जातो?
तो जातो तिकडं, ती नंतर परत परत इकित्यात.
कुठं जातो तो माल?
तो जातो पाच पुऱ्यात, पण दोन चार दिवस आठ दहा दिवसांनी परत बैल बी गावत नाही, काय नाही.
खर्च किती येतो तिथं एक बैला
तिथं एका बैलाला येतो आठ ते दहा हजार रुपये.
खर्च?
हा, बैलच सोडून द्यायला लागतो का, ते बैल क- खराब होतो तिथं, परत भेटत नाही.
हा, आणि बैल परत भेटतात का तुम्हाला गेलं?
पंधरा दिवसात गेल्यावर बैल बी जातो, ते वकील खात्यात दहा दहा पाच पाच हजार रुपये.
हा का?
वकील पहिलं फी मागवतोय पाच हजार दहा हजार, तेव्हा तिथून बरं
एका बैल म्हणजे बैल जर धरली तर पहिलं बैल परत भेटत नाही, एक बैल बाग भेटत नाही.
नाही भेटत, एक बी नाही भेटत.
मग काय जर धरल्यावर काय फायदा ते?
हे काय सगळा चोर बाजार झालेला आहे बजरंग दलचा.
तुम्ही कुठले?
आम्ही जा चाकणचे.
चाकणचे काय?
हा,
मग आता भाडे किती लागणार तुम्हाला न्यायला यायला?
भाडं जाणार चार हजार रुपये, यायला आणि जायला आठ हजार रुपये.
जा- आठ हजार रुपये. मग खपलं नाही तर आठ हजार रुपये तुमची नुकसान शेतकऱ्याची.
हा हा,
तुम्ही कुठले मामा?
हे को- हे सांगा ना, नाव सांगा.
तुमचं गाव कुठलं?
रोकड रोकड
लोकलचं. काय आणलं तुम्ही?
रोखन बैल आणल्यात,
बैल आणले
खपली का?
बैल नाही खपली,
नाही का?
का खपली नाही?
गिरायकच नाही कोणी.
गिरायकच नाही,
का कोण काय ना कशामुळे नाही खपली?
हे पकडापकडीमुळे लांबची गिरायकच नाही ना.
हा, कोण पकडीत आहे?
लांबची गिरायकच नाही.
ही बजरंगाची पोर.
हा,
आम्ही येते जामखेड
जामखेडचे. कुठे कोणत्या बाजाराला आले तुम्ही आता?
बेल्याच्या बाजारात आलो, बैल आणले विकायला.
काय आणलं होतं? खपली का?
नाही ना, ते पुरुष समाज नाही बाजारात.
का खपली नाही? हा, का व्य- कशामुळे नाही व्यापारी?
बाजारात कोण व्यापारी नाही ना. हे बजरंग दला सतत आहे, ते आपण घेऊन देऊन प प- पस्ताव करतो, पैसे देतो, नगदी देतो.
का सती देते? हा का? हा का? त्याच्यामुळे जात होतात का?
ते आपल्या रस्त्याला. हा, जामखेडून
तुम्ही कुठून आले? हा, किती हप्ते येते तुम्ही बाजारला?
चार हप्ते झाले,
चार हप्ते झाले.
खपले का माल जात?
नाही ना, खपतच नाही माल.
अजिबात खपाच ना माल, एक रुपयाची खपा.
एक रुपयाचा माल नाही खपला. चार हप्त्याला भाडे किती लागत तुम्हाला?
माल खपत नाही. भाडं लागतं पाच सहा हजार जाऊन येऊन.
दहा दहा पाच सहा हजार का
सहा हजार रुपये लागत.
हा, चार
हा,
लय पैसे.
हप्त्यात चार हप्त्याचा चोवीस हजार भाडंच झालं.
चोवीस हजार रुपये झालं. मग एक रुपयाचा माल खपला नाही.
भाडं झालं.
हा,
खपतच नाही इथं, गिऱ्हाईकच नाही.
कशामुळे खपत नाही?
ते कृषी गे- खात्यामुळे ते हे झाल्यामुळं त्यांनी बहिष्कार टाकला त्याच्यामुळं.
सम समाज बंद आहे, बंद आहे.
कोणत्या समाजाने?
कृषी कृषी हा ते खपत नाही.
कुरेशी समाजाने बहिष्कार टाकल्यामुळं खपत नाही. हा,
त्याच्यामुळं काय करावं, इलाज नाही आता.
को को काय काय कशामुळे बहिष्कार टाकला त्यांनी?
आता काय तसं काय ब- बजरंग दलाच्या गाड्या बिड्या अडवत त्याच्यामुळं
त्याच्यामुळं परत
शेतकऱ्याची अडचण आहे ना.
त्याच्यामुळं
बजरंगदलाला माल धरलेला परत भेटतो का?
नाही नाही.
नाही ना, काय आता भेटत होई.
एका बैलाला खर्च किती होतो?
खर्च म्हणजे एका बायला तीन हजार.
तीन हजार. पहिलं बैल भेटत बघायला तिथं परत?
काय आला बैलच नसते तिथं, ते दुसरेच दाखी देत आपल्याला.
नसते का? नसते एक.
नाही नाही, पहिला माल नसतो, दुसराच माल असतो तिथं.
हा का? पहिला माल गायब होतो का तिथला?
हा, तिथं काय काय तुम्हालाच राहत नाही गावात.
गोशाळेतून पूर्ण माल गायब होतो. बरोबर. बैल का खपली नाही?
गिरायकच नाही तर काय?
काय झालंय? काय झालं बैलाला? का खपत नाही?
बैलाला गिरायकच लांबून येत नाही, गाड्या पकडल्या म्हणून.
गाड्या कोण पकडीत आहे?
बजरंग दलवाले
का पकडीत आहेत?
का पकडली आता ते काय
त्यांच्या मनावर
हा, तुम्ही कुठले?
आम्ही आता इथले तांबेवाडीचे.
हा, बाळून.
भाळवणी. ते आता बहिष्कार टाकल्यामुळे बंद झालं ना सगळं.
कोणी कुरेशी समाजाने बहिष्कार टाकला का?
पुरुष समाज बंद झालं त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे बंद झालं का? घेत नाही का? आता तुम्हाला भाडं किती लागणार काय बैल न्यायला?
घेत नाही. मग आता भाडं मग आणायला हजार आणि जायला न्यायला हजार.
मग तुम्ही कुठले मामा?
निमगाव वाघा भाळवणी.
भाळवणी. किती बैल आणली तुम्ही?
दोनच आणले होते ना.
मग खपली का?
नाही खपले.
का खपली नाही?
घेत नाहीत ना लोक, गिराईक नाही, गिराईकच नाही.
कोण नाही घेत? का गिराईक नाही?
आता काय सांगायचं गिराईक? गाड्या पकडी म्हणले लांबचं गिराईक येतच नाही ते काय करणार त्याला?
गाड्या पकडली बजरंग दलाला कोणी गिरायकच येत नाही.
त्याच्यामुळे हा
गिराईक लांबचं यायला पाहिजे ना. माझं बजरंग दलच्या नावाखाली गाड्या पकडी द्यात.
हा मग तुम्हाला माल भेटत नाही का पांजरपोळ माल टाकलेला परत?
कुठं माल भेटतो पांजरपोळमध्ये?
नाही भेटत?
नाही ना,
हा का?
तो माल सापडतच नाही ना परत.
खर्च किती येतो खर्च जर पांजरपोळमध्ये बैल जर घेतली तर?
तीनशे रुपये द्यावं लागायचे चाऱ्याचे.
तीनशे रुपये. तीनशे रुपयाला चार टाकी देतात का बैलाला ते?
कोण गेले बघाय परत तिथं?
बैल भेटतात का परत गेले तिथं?
बैलच नाही, नजरच नाही पडली तर.
जे काही बा जनावरं बाजारात विक्री विक्रीसाठी यायची, बैल विकण्यासाठी यायची, त्याच्यावर बराच परिणाम झाला.
हं.
आपल्या बजरंग दल, विश्व हिंदू परिषद कुठेतरी रस्त्यात गाड्या अडवतात. त्या गाड्या अडवल्यामुळं कुरेशी व्यापारी आहेत, त्यांनी बेल्यातल्या बैल बाजारावर बहिष्कार टाकला आहे.
हं. हं, हं. हं.
कितीतरी बाजारावर त्याचा परिणाम झाला आहे. शेतकऱ्यांकडे ओरड झाली. तुम्ही काय सांगाल याच्यावर?
आता त्यांनी त्याच्यावर जो बहिष्कार टाकला, जे काय त्यांचा तो विषय, त्यांनी तो घ्यायचा किंवा न घ्यायचं, म्हणजे जे माल विकाय येतो, बैल असो किंवा अन्य त्याचे जे काय गा गाया असतील, त्यांनी घ्यायच्या का न घ्यायचा हा त्यांचा अंतर्गत विषय, त्याच्याशी आपला काही संबंध नाही.
तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं येतं का हो, बजरंग दलामुळं आमचे जनावरं आम्हाला बाजारात आणता येते नाही, रस्त्यात अडवली जातात, ती कुठंतरी पांजरपोळात सोडली जातात, त्यामुळं हे सगळ्या याच्यावर परिणाम झाला आहे.
हं. हं. तसं तसं काय नाही. ह्या लोकांनीच आहे ना, जे शेतकरी आहे त्यांना हाताशी पकडून त्यांना असं बोलण्यासाठी त्यांनी सांगितलं, त्यांचं काही म्हणणं नाही. त्यांना बोलण्यासाठी ना त्यांनी यांनी त्यांना उत्तेजित केले की तुम्ही अशा पद्धतीने बोला, आणि त्यांनीच हे व्हिडिओ सोशल मीडियावर पाठवले. आणि बजरंग दलाची ना बदनामी कशी होईल हा त्यांचा विषय आहे. आम्ही काही चुकीचं काम केलेलं नाही. कायद्याच्या चौकटीत जे बसतंय त्या पद्धतीने काम केलेलं आहे. आम्ही कायद्यापेक्षा कुणी मोठा नाही. आणि हे गो हत्याबंदीचा कायदा शासनाने केलेला आहे, आम्ही स्वतः केलेला नाही. आम्ही काही कायद्यापेक्षा मोठं नाही किंवा ते सुद्धा कायद्यापेक्षा मोठं नाही. कायद्याच्या चौकटीत जे होईल किंवा जो कायद्यात दोष सापडेल त्याच्या गुन्हे दाखल होतील, यात कुठलीही शंका नाही.
शेतकरी वर्ग बैल जनावरं ही बाजारात आणतात, परंतु आपल्या बजरंग दलाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अडवलं जातं. ती जनावरं ताब्यात घेऊन कुठं गोशाळेत किंवा कुठं पांजरपोळात सोडली जातात. त्याचा परिणाम बाजारावर व्हायला लागला आहे. योग बा जो बेल्ह्याचा बाजार असेल किंवा अन्य ठिकाणचा बाजार असेल तो पूर्वावस्थेत आणण्यासाठी आपले काय प्रयत्न असतील?
बघा, शेतीसाठी शेतीच्या उपयोगी जी बैल आहेत त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण जो शेती उपयोगी नाही, जो कटिंगला माल जातो शेतीच्या नावाखाली किंवा अन्य कशाच्या नावाखाली जो कटिंगला माल जातो त्याच्याबद्दल आमचं म्हणणं आहे. आणि त्याच गाड्या अडवल्या जातात का तो गोवंश गोवंश हत्या बंदीच्या कायद्याअंतर्गत आम्ही ॲक्शन घेतोय आणि त्याला कायद्याचा सपोर्ट आहे फुल. आम्ही स्वतःहून येणं काही चुकीची ॲक्शन घेत नाही. आणि जे काय कोणाचं म्हणणं असं नाही, जी काय बजरंग दलाची किंवा ज्या काय ब- बदनाम्या चालवल्या आहे सोशल मीडियावर त्या अन्य समाजाने, त्या अत्यंत चुकीच्या आहेत. त्याच्याबद्दल आम्ही आता जे गोवंश जो आहे, जो काय नवीन आता पैदास होती त्या गोवंशाची, त्याच्यासाठी आम्ही आण्याला गोशाळा चालू केलेली आहे. येत्या आठ दहा दिवसात त्याचं काम फायनल होईल आणि तिथं जो नवीन गोवंश अ, अडीच तीन महिन्याचा आहे तो त्या ठिकाणी पाठवला जाईल. पण काही लोक आहे ना, तो महिन्याचा किंवा एक आठ दहा दिवसाचा ज्या असा मोकाट सोडून देतात ना, ती लोकांची चुकी आहे. त्यांनी त्याला महिना दोन महिने त्याला सांभाळलंच पाहिजे. कारण काय होतं, तो दूध पित असतो, ते गवत काठी जेव्हा खाईल तेव्हा त्याला गोशाळेत घेतात. लहान असेल तर त्याला गोशाळेमध्ये घेत नाही, त्याला कोण दूध पाजू शकते तिथं. म्हणून ज्याच्याकडे तो त्याची पैदास होते त्या माणसाचं, त्या व्यक्तीचंच ते काम आहे का त्यांनी त्याचं संगोपन केलं पाहिजे. दोन महिने दोन महिन्यांनी जबाबदारी आमची आहे ना, आम्ही घेऊन जातो ना तो, त्याबद्दल काय आमचं दुमत नाही.
आत्ता सध्या किंवा रस्त्याच्या लगत कुठंतरी अशा ठिकाणी जी जनावरं सोडली जातात, यावर आपला उपाय काय असेल?
हम्म. हम्म. आमची शेतकऱ्यांना कळकळीची विनंती, कुणी असे ना जे आता जे लहान बछडे जे आहेत ते कुणी दोन महिन्याच्या आतील किंवा दीड महिन्याच्या आतील कुणी सोडून सोडून देऊ नये. दोन महिने झाले आम्हाला कॉन्टॅक्ट केलं, गवत काडी खायला ते लागले तर आम्ही त्याला तातडीनं आम्ही जे गोशाळेचं नियोजन आणायला केलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही तिथं त्यांची सगळी व्यवस्था केलेली. पण ज्यांच्याकडे फायदा होत्यात त्यांनी त्या गायीसोबत त्यांनी दोन महिने ते सांभाळलेच पाहिजे. आणि ज्याला कोणाला आमचं एक आट आहे, ज्याला कोणाला ते एक महिना सांभाळायचं नाही किंवा दोन महिने सांभाळायचं नाही, त्यांनी मग ते गाय सगळे ते आमच्याकडे दोन महिने आणून घालायचे गोशाळेत. तो दोन महिने ना तो नंद्या दूध पिईल आणि दोन महिने तुमची गाय तुमच्या ताब्यात देऊ, असं आमचं म्हणणं आहे.